जुन्नर तालुक्यातील वाटखडे गावचे निखिल संदीप घोलप वय वर्ष वीस हे दिनांक एक ऑगस्ट रोजी हरवले असल्याची फिर्याद ओतूर पोलिसात दाखल झाल्यानंतर ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भारती भवारी व पोलीस नाईक नदीम तडवी हे तपास करत असताना पोलिसांना संशय आल्याने तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीने योग्य दिशेने तपास करत अभिषेक प्रकाश घोलप आणि जितेंद्र पांडुरंग घोलप दोघेही राहणार वाटखडे यांना ताब्यात घेऊन खाली वर्दीचा हिसका दाखवला असता जमिनीच्या वादातून निखिल घोलप याला गोडेगाव येथील मावलया नामे डोंगरावर नेऊन डोक्यात व छातीत दगड घालून त्याचा खून केल्याची कबुली दिल्याने दोघांनाही बेड्या ठोकल्या असून जुन्नर न्यायालयात हजर केले असता चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, पोलीस हवालदार महेश पटारे, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, भारती भवारी, नदीम तडवी, शंकर कोबल, ज्योतिराम पवार, मनोज राठोड, श्यामसुंदर जायभाये, संतोष भोल भोसले, विलास कोंढावळे, अतुल भेके, राम राजेंद्र आमले यांनी केली आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.